राज्यातील आरोग्य यंत्रणा सक्षम करण्यासाठी विविध निर्णय घेतले आहेत. महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्याचे प्रति कुटुंब वार्षिक मर्यादा वाढवण्यात आली आहे. कर्नाटक सीमा भागात 865 गावांमध्ये मराठी भाषिकांना ही योजना लागू करण्यात आली. राज्य शासनाने जनसामान्यांचे आरोग्य जपण्यास प्राधान्य दिले. राज्यातील आरोग्य यंत्रणा सक्षम करण्यासाठी विविध निर्णय घेतले आहेत. गोरगरीब नागरिकांना केंद्रीभूत केले आहे. याशिवाय नियमित आरोग्य तपासणी करण्याचा महत्वाकांक्षी कार्यक्रम राबवला आहे. राज्याची महत्वाची योजना असलेल्या महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्याचे प्रति कुटुंब वार्षिक मर्यादा वाढवण्यात आली आहे. सर्वसामान्यांना खासगी दवाखान्यातील लाख रुपयांचे बिल अदा करण्यापेक्षा या योजनेच्या माध्यमातून 5 लाख रुपयांपर्यंत उपचार मिळत आहे. तालुका स्तरावरील रुग्णालयही आता या योजनेचा लाभ रुग्णांना देत आहे. महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना व आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजना या एकत्रित योजनेअंतर्गत लाखो रुग्णांवर शस्त्रक्रिया मोफत करण्यात आल्या. कर्नाटक सीमा भागात 865 गावांमध्ये मराठी भाषिकांना ही योजना लागू करण्यात आली. मूत्रपिंड प्रत्यारोपण शस्त्रक्रिया याचा लाभही 2.5 लाखांवरून 4 लाखांपर्यंत नेण्यात आला आहे. या मोहिमेअंतर्गत महिलांना तपासणीसाठी नेण्याकरिता तसेच औषधांसाठी प्रति जिल्हा 2 कोटी रुपयांचा निधी देण्यात आला. या मोहिमेतून दुर्धर आजारांचं निदान झालेल्या महिलांना उपचारासाठी मदत करण्यात आली. वैद्यकीय अधिकारी आणि स्त्रीरोग तज्ज्ञांमार्फत तपासणी, औषधोपचार, सोनोग्राफी आणि समुपदेशन करण्यासाठी मेडिकल डेंटल शिबिरे आयोजित करण्यात आली. विविध आजाराशी संबंधित तज्ज्ञांचे देखील सहकार्य घेण्यात आले. आशा, अंगणवाडी सेविका, आरोग्य सेविका यांच्यामार्फत घरोघरी जाऊन उपलब्ध सुविधेबाबत माहिती देण्यात येत आहे. महिलांमधील कर्करोग, मधुमेह, उच्च रक्तदाब, मोतीबिंदू, कान, नाक, घसा व इतर आजारांचे निदान व आवश्यकतेनुसार उपचार आणि समुपदेशन करण्यात आले. राज्यातील 4,39,24,100 महिलांची आरोग्य तपासणी तसेच दुसऱ्या टप्प्यात 3,13,965 गर्भवती मातांवर उपचार करण्यात आले आहे. या अभियानाअंतर्गत राज्यातील सुमारे 1800 शाळांमधील 18 वर्षाखालील जवळपास 2,49,54,257 मुलांची आरोग्य तपासणी करण्यात आली. राज्यात 9000 तपासणी पथकांमार्फत ही अभिनव योजना राबवण्यात आली आहे. मुला मुलींच्या सर्वांगीण आरोग्य तपासणीसाठी सार्वजनिक आरोग्य विभाग, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग, एकात्मिक बाल विकास विभाग, आदिवासी विभाग व समाज कल्याण विभाग यांच्या समन्वयाने हे अभियान राज्यभर राबवण्यात आले. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना सुरू करण्याच्या निर्णयामुळे आरोग्य सुविधांचे जाळे अधिक बळकट झाले. सामान्य नागरिकांना अगदी सहज आरोग्य सुविधा मिळू लागल्या. गल्लीबोळात हे दवाखाने सुरू झाल्यामुळे हाकेच्या अंतरावर आरोग्य सुविधांची उपलब्धता झाली. सुरुवातीला मुंबई शहरात सुरू केलेल्या दवाखान्यांना वाढता प्रतिसाद बघता राज्यभरात दवाखाने सुरू करण्यात आले असून राज्यात 347 आपला दवाखाना सुरू करण्यात आले आहेत.